मी काँग्रेस पक्षात असेपर्यंत प्रामाणिकपणे काम केलं. पक्षानं मला खूप दिलं तसं मीही पक्षाला खूप दिलं. आता पुढील दिशा 2 दिवसात ठरवेन, असं म्हणत काँग्रेसचे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकला आणि आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला. या घटनेने महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप झालाय. राज्यात Shivsena आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर आता अशोक चव्हाणांच्या रूपाने काँग्रेसला देखील मोठं भगदाड पडलंय. अशोक चव्हाणांच्या पाठोपाठ काँग्रेसचे 15 आमदार देखील भाजपच्या वाटेवर आहेत असं आता राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. आगामी राज्यसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर भाजपने खेळलेली ही एक मोठी खेळी आहे का? याचा येत्या निवडणुकीवर काय परिणाम होईल? भारतीय जनता पार्टीतील नेत्यांवर याचा काय परिणाम होईल? अशोक चव्हाणांच्या या निर्णयामुळे भाजपच्या नेत्यांचं राजकीय भविष्य धोक्यात येईल का? याच विषयावरचा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. येत्या 27 फेब्रुवारीला देशातील राज्यसभेच्या एकूण 56 जागांसाठी निवडणुका होणार आहेत. यासाठी भाजपने उत्तर प्रदेश, बिहार, छत्तीसगड, हरियाणा, कर्नाटक, उत्तराखंड आणि पश्चिम बंगालमधील राज्यातील उमेदवार जाहीर केलेत. मात्र महाराष्ट्रातील राज्यसभेच्या उमेदवारांवर अजूनही शिक्कामोर्तब झालेला नाहीये. महाराष्ट्रात राज्यसभेच्या 6 जागांसाठी निवडणुका होणार आहेत. त्यातील 3 जागा भाजपच्या वाट्याला येणार आहेत. अगदी काल परवापर्यंत या जागांसाठी पंकजा मुंडे, विनोद तावडे, विजया रहाटकर यांच्या नावांची चर्चा होती. कित्येक दिवसांपासून भाजपाकडून विविध निवडणुकांमध्ये पंकजा मुंडे आणि विनोद तावडे यांची उमेदवारी नाकारण्यात येत होती. मात्र या राज्यसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना तिकीट मिळेल यावर शिक्कामोर्तबच होणार होता. पण भाजपाने महाराष्ट्रात राज्यसभेसाठी आपले उमेदवार जाहीर करण्याच्या आधीच या कहाणीत मोठा ट्विस्ट आला आणि अशोक चव्हाणांनी भाजपात पक्षप्रवेश केला. आता ऐन राज्यसभेच्या तोंडावर आमदारकीचा राजीनामा देऊन भाजपात सामील होणारे अशोक चव्हाण हे काही राजकारणातले कच्चे खेळाडू नाहीयेत. मागील कित्येक दिवसापासून अशोक चव्हाण यांच्या भाजपा पक्षप्रवेशाबाबत चर्चा रंगल्या होत्या. एका कार्यक्रमात काही पत्रकारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तुम्ही कोणत्या नेत्याला मिस करताय असं विचारलं होतं. तेव्हा एकनाथ शिंदे यांनी अशोक चव्हाणांकडे बघून स्मितहास्य केलं होतं. तेव्हाच अशोक चव्हाण काँग्रेसला सोडचिठ्ठी देतील अशी माध्यमांमध्ये चर्चा होती. अशोक चव्हाणांना आजवर अनेक वेळा काँग्रेस सोडून भाजपामध्ये येण्याची संधी होती. मात्र अशोक चव्हाणांनी ऐन राज्यसभा निवडणुकीचा मुहूर्त साधत राजकीय भूकंप घडवून आणलाय. यामुळे आता या भूकंपाचा जेवढा काँग्रेसला फटका बसणार आहे तेवढाच भारतीय जनता पार्टीतील नेत्यांना देखील फटका बसण्याची शक्यता आहे.
तो कसा? तर जर अशोक चव्हाणांसोबत 15 आमदार भाजपमध्ये सामील झाले तर आमदारांचं संख्याबळ कमी पडल्यामुळे काँग्रेसकडे असलेली राज्यसभेची एक जागा देखील काँग्रेसला सोडावी लागेल आणि ती जागा भाजपकडे किंवा महायुतीकडे जाईल. अशा रीतीने राज्यसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जागा मिळू न देण्याचा भारतीय जनता पार्टीचा प्लॅन जर यशस्वी होईल, अशा रीतीने राज्यसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जागा न मिळू देण्याचा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा प्लॅन तर यशस्वी होईलच, पण महाविकास आघाडीला धडा शिकवता शिकवता स्वपक्षातील नेत्यांनी देखील नाराजी ओढवून घेतली जाण्याची शक्यता आहे. कारण जर या राज्यसभा निवडणुकीत काँग्रेसमधून आलेल्या अशोक चव्हाणांना उमेदवारी दिली तर राज्यसभेच्या जागांसाठी ज्या नेत्यांची संभाव्य उमेदवार म्हणून गणना होत आहे त्यापैकी एक तरी नेत्याची उमेदवारी निश्चितच धोक्यात येईल. शिवाय आधीच सत्तेत Shivsena आणि राष्ट्रवादी असे दोन वाटेकरी आल्यामुळे भाजपच्या बड्या नेत्यांची मंत्रिपदाची संधी हुकली. त्यात अशोक चव्हाण खरंच 15 आमदार घेऊन आले तर अजून भागीदारी वाढतील. याचा केवळ राज्यसभा निवडणुकीवरच नाही तर आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपावर देखील परिणाम होईल. याशिवाय अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसच्या इतर बड्या नेत्यांना घेऊन आले तर त्यांना सांभाळून घेताना पक्षात उच्च पदावर असणारे चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, आशिष शेलार, चंद्रकांत पाटील अशा बड्या नेत्यांचे खच्चीकरण होऊ शकतं. शिवाय ज्या जागांवर लढण्यासाठी भाजपा नेते उत्सुक आहेत त्या जागांसाठी देखील आता तडजोड करावी लागणार आहे. त्यात आता राज्यसभेचे उमेदवार असलेले नारायण राणे यांचे देखील तिकीट काढून घेण्यात येईल अशा चर्चा आहेत. त्यामुळे अशोक चव्हाणांच्या येण्यानेच त्यांचे तिकीट कापले जात आहे असं आता बोललं जात आहे. त्यामुळे ज्या भाजप नेत्यांची उमेदवारी निश्चित आहे अशांची उमेदवारी देखील धोक्यात येऊ शकते. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये भाजपच्या बड्या नेत्यांमधूनही नाराजीचा सूर उमटू शकतो. त्यामुळे आगामी निवडणुकींच्या काळात मूळ भाजपावासीय नेत्यांचं भविष्य काय असेल यावर देखील प्रश्नचिन्ह उभं राहील. दुसऱ्या पक्षांवर नाराज होऊन आलेल्या नेत्यांची मनं सांभाळता सांभाळता भाजपा पक्षश्रेष्ठींकडून स्वपक्षातील नेत्यांकडेच दुर्लक्ष होत नाहीये ना? भाजपचे ज्येष्ठ नेते आपल्या संधी न मिळाल्यामुळे नाराज नाहीयेत ना, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर अशोक चव्हाणांच्या या भूमिकेचा एकंदरीतच राजकारणावर कसा परिणाम होईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.